नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव ज्योती चंद्रकांत गाडेकर. आपल्या शॉपचं नाव आहे Ankita creation. आपल्या शॉपमध्ये नवनवीन व्हरायटी येत राहतात, तर मी आज तुम्हाला त्यातल्या काही व्हरायटी दाखवणार आहे. कस्टमर आल्यानंतर आपण त्यांना ब्लाऊज पण सजेस्ट करतो, कसे ब्लाऊज हवेत किंवा काय, किंवा त्यांचं म्हणणं काय असतं आणि आपण त्यांना काय समजवतो. तर मी प्रयत्न करणार आहे मी आज ते सर्व काही तुमच्याबरोबर बोलावं आणि शेअर करावं. आज आपण ज्या माझ्याकडे साड्या आहेत त्या सर्व साड्यांचे सूत, व्हरायटी आणि त्यांचं काय मटेरियल आहे, त्यांच्या बॉर्डर कशा आहेत आणि त्यावर आपण कसे ब्लाऊज ह्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. तर चला पाहूया आपण एक साडीची नवीन व्हरायटी. ही जी मी प्लेन टिश्यू सिल्कमध्ये घातलेली साडी आहे ही प्युअर हँडलूममध्ये साडी आहे. या साडीला रनिंग ब्लाऊज तर आहेच, पण जसा मी हा कॉन्ट्रास्ट सिल्कचा ब्लाऊज मॅच केलेला आहे, तुम्ही असे ब्लाऊज मॅच करू शकता किंवा मी आणखीन काही फोटो तुम्हाला वरती ह्या साईडला किंवा ह्या साईडला दाखवणार आहे. तर असेही ब्लाऊज तुम्ही त्याच्यावरती घालू शकता. जे साड्या खूप रिच दिसतात, ह्या साड्या जरी प्लेन असल्या तरी ही साडी खूप सुंदर आहे. आपण याच्यावरती वेस्टर्न लुक केलं तरी छान दिसणार आहे. तुम्ही एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनला गेला तरी छान दिसणार आहे. तुमची तब्येत कशी आहे त्यावरती हे ब्लाऊजचे डिझाईन्स ठरतात. तसं माझी तब्येत थोडी असल्यामुळे मी हा ब्लाऊज ला लॉंग स्लीव्ज घेतलेला आहे. तुम्ही जर स्लिम असाल, हे पहा मी असं ब्लाऊज घातलेला आहे, आणि तुम्ही जर स्लिम असाल तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज घालू शकता. ह्यावर हाकोबामध्ये ब्लाऊज घालू शकता, व्ही नेकमध्ये ब्लाऊज घालू शकता, नवीन ट्रेंडिंग असे दोरीचे ब्लाऊज आहेत ते घालू शकता. अशा भरपूर व्हरायटीमध्ये आपण ब्लाऊज घालू शकतो. पण माझं म्हणणं असं राहील की जर तुमची उंची जेमतेम आहे तर मात्र तुम्ही हे दोन्ही कॉन्ट्रास्ट न करता एकसारखं घालावं, म्हणजे आपण उंच दिसतो, हे लक्षात घ्या. साडीवरचा ब्लाऊज घातल्यानंतर आपली उंची थोडीशी आपण उभे दिसतो, त्यामुळे आपण उंच दिसतो. जर आपण हे असं वेगळं कॉन्ट्रास्ट घातलं तर आपण हाईट आपली ब्रेक करतो आणि आपण असे आडवे दिसतो. तर ह्याची तुम्ही थोडीशी काळजी घ्यावी. जशी ही लिननमध्ये साडी आहे, गोल्डन कलरमध्ये ही साडी आहे, याच्यावर रनिंग ब्लाऊज तर आहेच, पण याच्यावर आपण व्हाईट कलरचा जर हाकोबा साईडचा हाकोबाचा ब्लाऊज घातला, मी इथे पिक्चर टाकते, तुम्ही पाहू शकता कसे वेगळे वेगळे ब्लाऊज तुम्ही याच्यावर ट्राय करू शकता. असे फुग्याच्या बाजूंचे ब्लाऊज असतात किंवा व्ही नेक असतात किंवा आणखीन काय भरपूर व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन्स आहेत. त्या साडीला आणखीन छान लुक येतो, तुम्ही खूप सुंदर दिसता. जर तुम्ही टीचर्स असाल, प्रोफेशनल काहीतरी करत असाल तर तुमच्यासाठी या साड्या अत्यंत उपयोगी अशा साड्या आहेत. आपण नेहमीच्या रेग्युलर साड्या तर घेतोच, पण त्यापेक्षा जर तुम्ही प्युअरमध्ये काय खरेदी केलं तर ते कधीही जुनं होत नाही, ते हमेशा नवीनच राहतं. सूत मात्र हे अत्यंत मऊ मटेरियल आहे ह्याचं. तुम्ही घातल्यानंतर ही साडी बारा तास जरी तुमच्या अंगावर राहिली तरी ही साडी चुरगळत नाही, जशीच्या तशी राहते. इझी नेसायला खूप सोपी आहे.
आणि अत्यंत मटेरियल स्मूथ असल्यामुळे एकदम मऊ मटेरियल आहे. स्मूथमध्ये या साड्या आहेत तर आणि ह्या साड्या हँडलूम मार्क्सही आपल्याकडे मिळतात. तर अशा साड्यांना तुम्ही सुंदर असे ब्लाऊज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ट्राय करू शकता. रनिंग ब्लाऊज तर आहेच याच्यावरती, पण मी सजेस्ट करेल हा गोल्डन घातल्यापेक्षा तुम्ही व्हाईट कलरचा ब्लाऊज घालावा. जे आत्ता नवीन हाकोबाचे ब्लाऊज आहेत तसे ब्लाऊज तुम्ही याच्यावरती ट्राय करू शकता. आता आपण थर्ड साडी बघूया. ही साडी प्युअर मसलिनमध्ये आहे. ही मसलिन सिल्क आहे. खूप सुंदर दिसते ही पण साडी घातल्यानंतर. ही पहा, ही अशी दिसते ही साडी, खूप छान दिसते. या पण साडीला रनिंग ब्लाऊज आहे. आणि याच्यावर जर तुम्ही ग्रीन कलरचा ब्लाऊज सिल्कमध्ये जर घातला, प्लेन सिल्क ग्ली ग्रीन कलरचा, तर अतिशय सुंदर दिसणार आहे. त्याच्यामध्ये डिझाईन्स व्हरायटी भरपूर आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घालू शकता. मी फोटो पण शेअर करेन तुम्हाला कसे दिसले पाहिजेत. जर तुमची तब्येत आहे तर मात्र तुम्ही ब्लाऊज असे फुल बाजूचे घाला, इथपर्यंत ब्लाऊज घाला आणि असे वी नेकमध्ये घाला, म्हणजे हा भाग आपला लांब दिसतो, आपण बारीक दिसतो.
नाहीतर स्लीवलेस.
जर तुमची तब्येत बारीक असेल तर मात्र तुम्ही जास्त वी नेक घालू नका. आणि सिवलेस ब्लाऊज पण याच्यावरती खूप छान दिसतात. तुम्ही वेगळी वेगळी व्हरायटी ट्राय करू शकता. सुंदर असं तुम्ही कलर कॉम्बिनेशन करू शकता जे तुम्हाला छान दिसेल. आणि मी सजेस्ट करेल की अशा हँडलूमच्या साड्या तुम्ही खरेदी करा. नेहमीच्या साड्यांपेक्षा वेगळं काहीतरी. आपण एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर सर्वजण सारखेच दिसतो, त्यापेक्षा हँडलूमच्या साड्या घालाव्या, त्या खूप सुंदर दिसतात. ही चेक्स महेश्वरी आहे. ही सेल्फमध्ये पण येते आणि दोन रंगामध्ये पण येते, पण आपल्याकडे आत्ता ही सेल्फमध्ये नाहीये, तर दोन रंगामध्ये आहे. तर मी ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतीये. ही साडी चेक्स महेश्वरी आहे. हिच्यावर असं पिंक कलरचा पदर आहे आणि पिंक कलरचाच ब्लाऊज पीस येणार आहे. याच्यातला ब्लाऊज पीस तर तुम्ही शिवू शकता, पण जर तुम्हाला प्लेन हवा असेल तर प्लेनमध्ये तुम्ही शिवू शकता. एकदम चोपून चापून ह्या साड्या बसतात. अख्खा दिवस घातल्या तरी तुम्हाला कुठलंही इचिंग नाही किंवा ही साडी टोचत नाही आणि खूप छान बसते. म्हणून अशा साड्या तुम्ही सजेस्ट करते मी तुम्हाला की तुम्ही घालाव्यात. पुढची साडी आहे ही ब्ल्यू कलरची. हे टिश्यू लिननमध्ये ही साडी आहे. टिश्यू सिल्क आणि लिनन असं दोन्ही मिक्स आहे. हिला गोल्डन कलरची अशी बॉर्डर आहे. साडी अगदी मस्त आहे, चोपून बसणारी साडी आहे. ही बघा, ह्या साडीला हे असं कलर कॉम्बिनेशन येतं, मध्ये चेक्स येतात आणि वरती आणि खालती प्लेन बॉर्डर येते. त्याच्या पुढं ही साडी छान दिसते. तुम्ही अशा साड्या घालू शकता. रनिंग ब्लाऊज तर आहेच, पण तुम्ही गोल्डन कलरचा ब्लाऊज ही याच्यावरती वेअर करू शकता. खूप सुंदर दिसतं. मी घेऊन दाखवते तुम्हाला. हे पहा, एकदम छान दिसतात ह्या साड्या. व्यवस्थित ह्या बसतात पण. तुम्ही अशा साड्या अवश्य घ्याव्या ज्या वेगळ्या काहीतरी आहेत आणि खूप सुंदर दिसतात. त्याच्यानंतर ही चॉकलेटी कलरची महेश्वरी आहे, चॉकलेटी, जिला रेवा बॉर्डर आहे आणि अशी कापणी साईडची अशी बुट्टी आहे. अतिशय साडी सुंदर दिसते. मी तुम्हाला ओपन करून दाखवते एक साडी. ह्या साड्या खूप सुंदर दिसतात, अतिशय सुंदर दिसतात. हे नेसल्यानंतर अशी दिसणार आहे. खूप छान दिसते ही साडी. याच्यामध्ये कलर असतात भरपूर, कलर पण आहेत आणि डार्क कलर काही, लाईट कलर काही. ह्या साडीवर तुम्ही खणाचा ब्लाऊज घालू शकता किंवा रनिंग ब्लाऊज याच्यामध्ये आहे तोही तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहे. जर तुमचा रंग गोरा आहे तर तुम्ही डार्क कलर सजेस्ट करते. जर तुमचा रंग सावळा आहे तर मात्र लाईट कलर तुम्ही घ्यावे, जे खूप सुंदर दिसतात. तर तसेही कलर तुम्ही याच्यातले घेऊ शकता, खरेदी करू शकता. ही टिश्यू महेश्वरी आहे. टिश्यू महेश्वरी सुद्धा ही आपल्याकडची आत्ताची सेल्फमध्ये आहे, पण याच्यामध्ये दोन कलरमध्ये पण येते. तुमच्याकडे लग्न कार्यक्रम असेल, लग्न समारंभ असेल तर तुम्ही ह्या अशा साड्या खूपच सुंदर दिसतात. ही साडी नेसल्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर दिसते, चोपून चापून बसते आणि खूप छान दिसते. एकच जरी ज्वेलरी गंठन किंवा एकही काहीतरी तुम्ही घातलं तरी तुम्हाला भरपूर झालं. अशा भरपूर अशा साड्या आहेत आपल्याकडं. ह्या साड्यांना सुद्धा रनिंग ब्लाऊज आहे. तर मी मला असं वाटतं की ह्यातला तर तुम्ही शिवावाच, पण एक प्लेन कलरचा सिल्कमध्ये प्लेन रंगाचा असा ब्लाऊज तुम्ही याच्यावरती घालू शकता. त्या सर्व ब्लाऊज मी तुम्हाला असे फोटो शेअर करेल, तसे शेअर केलेले ब्लाऊज तुम्ही अवश्य ट्राय करा आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. माझ्या शॉपचं नाव आहे Ankita creation, Tambenagar, Baramati. subhadramallच्या बॅकसाईडला आपलं शॉप आहे. अत्यंत रिझनेबल रेटमध्ये आपण ह्या हँडलूमच्या साड्या विकतो. तसेच सर्व प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल आपल्याकडे मिळतात. नमस्कार.